गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरवे नमः. Jay jay raghuvir samarth, Shriram Samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या शुभ्र सकाळच्या वातावरणामध्ये सर्वजण उपासना करून श्रवणाला बसलेले आहात असं समजून आपण या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. बघा, आता स्त्रियांसाठी अतिशय आनंदाचा महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना, आणि ह्या मार्गशीर्ष महिन्यांमध्ये हा गुरुवार उपवास आहे ना, हा सर्वात आवडता उपवास. बघा, प्रत्येक स्त्री आहे ना, जेव्हा हे मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार येतात ना, तेव्हा एवढ्या आनंदामध्ये तयार होते, एवढा आनंद तिच्या घरामध्ये निर्माण झालेला असतो ना, कारण मनोभावानं हे गुरुवाराचे ते उपवास करत असते. पण समर्थांनी सांगितलेलं आहे की ज्यावेळी तू हा महिना आल्यानंतर हे गुरुवाराचे उपवास करतेस, पण जर तुझ्या जीवनामध्ये जर रोज असं वातावरण निर्माण झालं ना, तर तुझ्या जीवनामध्ये किती आनंद होईल बरं. म्हणजे रोज तू जर भक्तिमार्गामध्ये आलीस, तू कर्माने वागायला लागलीस, तर तुझ्या जीवनामध्ये आनंदच निर्माण होईल ना. पण दरवर्षी दरवर्षीप्रमाणे हा महिना तिच्यासाठी आहे ना, एक स्त्रीसाठी, म्हणजे तिच्या घरामध्ये तसं काही आनंद निर्माण झालेला असतो. पण प्रत्येक स्त्रीने एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की आपण फक्त या महिन्यासाठी आपण लक्ष्मी माता बनत असू, मग बाकीचं तीनशे पासष्ट दिवसाचं काय? म्हणजे जर तुमच्या जीवनामध्ये एक महिन्यामध्ये हे व्रत करून आनंद मिळत असेल, पण बाकीचे दिवस तुम्ही वाईट कर्म करत असाल, कर्मांना महत्त्व देत नसाल, तर मग त्या व्रताचा फायदा आहे का बरं? कधीतरी या गोष्टीचा आहे ना, प्रत्येकाने स्वतःला प्रश्न विचारायला हवा, आपण हे करतो हे नक्की आपला भक्तिमार्ग आहे की नक्की आहे तरी काय? कधीतरी बघा, प्रत्येक स्त्रीच्या जीवनामध्ये हा मार्गशीर्ष गुरुवार उपवास आहे ना, किती जरी स्त्रियांना कोणी सांगितलं ना की हे अजिबात उपवास करू नका, तरी सुद्धा स्त्री हा उपवास नक्कीच करत असते. पण जरूर उपवास करावा, कारण ते वाईट अजिबात नाहीये. म्हणजे लक्ष्मी आणि विष्णू यांचा हा महिनाच मानला जातो ना, म्हणजे भगवंताची भक्ती करणं वाईट आहे का बरं? अजिबात नाही. ज्याच्या त्याच्या पद्धतीने तो भक्ती करत असतो, आपल्याला कुणाला नावं ठेवायची नाही. ज्याच्या ज्याच्या पद्धतीनं भगवंताच्या जवळ जाण्याचा मार्ग शोधतो ना, मग तो कुठलाही मार्ग असू द्या. पण हा मार्गशीर्ष गुरुवार उपवास आहे ना, बघा तुम्ही हा उपवास केला नाही तरी चालेल, पण तुमच्या जीवनामध्ये काही चुका आहेत ना, त्या तुम्ही अजिबात करू नये. त्या कोणत्या चुका आहेत त्या आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत. म्हणजे हा मार्गशीर्ष महिना आहे ना, भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आवडताच महिना समजला जातो ना. म्हणजे या महिन्यामध्ये दर गुरुवारी या महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. म्हणजे शास्त्रामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे ना की या व्रताचं पालन केल्यानं भक्तांवर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा राहते. यासोबतच ऐश्वर, यश, सुख, समृद्धी मनुष्याला प्राप्त होत असते. दर गुरुवारी घरामध्ये घट मांडून या महालक्ष्मीच्या मातेच्या या रूपाची पूजाच केली जाते ना. म्हणजे या महिन्यामध्ये एखाद्या वर्षी चार गुरुवार असतात किंवा एखाद्या वर्षी पाच गुरुवार सुद्धा येतात. म्हणजे पण या मात्र मार्गशीर्ष महिन्यामध्ये आहेत ना, एकूण चार गुरुवार असणार आहेत. तर या महिन्यातील पहिला गुरुवार आज सत्तावीस नोव्हेंबरला म्हणजे पहिला गुरुवार असणार आहे. दुसरा गुरुवार चार डिसेंबरला असणार आहे आणि तिसरा गुरुवार अकरा डिसेंबरला असणार आहे आणि शेवटचा गुरुवार आहे ना तो अठरा डिसेंबरला असणार आहे. म्हणजे या मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या व्रताचा प्रारंभ केला जाणार आहे आणि मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी आहे ना या व्रताचं उद्यापन केलं जाणार आहे. पण काही जणांना काही अडचणींमुळं या मार्गशीर्ष महिन्याचं या व्रताचं पालन करणं जमलं नाही ना, तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे तुम्ही व्रत करू शकता आणि त्याच महिन्यातील शेवटच्या गुरुवारी या व्रताची सांगता देखील तुम्ही करू शकता. आता तुम्ही म्हणाल की हे नक्की उपवास करणं योग्य की अयोग्य? बघा, ज्याच्या त्याच्या पद्धतीनं प्रत्येकजण भगवंताची सेवाच करतो ना. आता वाईट किंवा अयोग्य हे आपण ठरवणारे कोण बरं?
ज्याच्या त्याच्या पद्धतीनं कुणाला श्रीराम आवडतो, कुणाला भगवान भोलेनाथ आवडतात, तर कुणाला श्रीकृष्ण स्वारी आवडतात. म्हणजे सर्वीकडं पाहिल्यानंतर आपल्याला हे समजतं ना की कशा पद्धतीनं तरी भग मनुष्यानं भगवंताची भक्ती केली पाहिजे. मग तुम्ही कोणत्याही पद्धतीनं करा, पण आपलं शास्त्र काय सांगतं बरं? शास्त्र हिंदू धर्म हे सांगतं ना की मनुष्याने कोणत्याही भगवंताची भक्ती करावी, पण मनुष्यानं कर्मामध्ये राहून करावी. एक बाजूनं आपण वाईट कर्म करायचे आणि दुसऱ्या बाजूनं भक्तीचं सोंग करायचं, हे कितपत योग्य आहे बरं? कधीतरी या गोष्टीचा प्रश्न आपल्याला पडायला हवा. बघा, आपण पाहत होतो की नक्की हे गुरुवार आहेत ना, कोणकोणत्या वारी आहेत, म्हणजे आपल्याला महालक्ष्मीची कृपा प्राप्त होते ना. त्याचबरोबर सगळ्यांना पडणारा नेमका प्रश्न म्हणजे की पूजा कधी मांडावी, पूजेची योग्य वेळ कोणती आहे. तुम्ही सकाळी स्वच्छ स्नान करून या पूजेची जागा स्वच्छ करून या ठिकाणी पूजेची मांडणी करावी. पण काही कारणास्तव तुम्हाला लवकर सकाळी पूजा मांडणं जमलं नाही ना, तर तुम्ही कमीत कमी बारा वाजेपर्यंत तुम्ही मांडून घ्यावी. म्हणजेच बारा वाजण्याच्या आतमध्ये पूजा मांडून घ्यावी. त्या वेळेमध्ये तुम्हाला जमलं नाही तर मग तुम्ही सायंकाळी पाच ते सातच्या दरम्यान ही पूजा मांडू शकता. ही वेळ आहे ना, ती पूजा मांडण्यासाठी अत्यंत शुभ समजली जाते. याच याच वेळी माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण अगदी दुपारी बारा ते चार या वेळेमध्ये आहे ना, तुम्ही मात्र पूजा मांडू नका, कारण पूजा मांडणी नेहमी ही सात्विक आणि प्रसन्न वेळेतच व्हायला हवी ना, जेणेकरून माता लक्ष्मी सुद्धा अगदी आनंदी मनानं या प्रसन्न वेळेमध्ये आपल्या घरामध्ये आगमन करेल आणि महालक्ष्मी देखील प्रसन्नच होते ना. या भारतीय संस्कृतीचा जर विचार केला ना, तर लक्ष्मी मातेचं बघा प्रत्येक स्त्रीवर प्रभुत्व निर्माण झालेलं असतं, कारण प्रत्येक स्त्री लक्ष्मीचंच रूप असते ना, म्हणून प्रत्येक स्त्रीला या लक्ष्मीचं पूजन करायला आवडतं. म्हणून या विधियुक्त शास्त्रोक्त पूजन आहे ना, ते नक्की करावं कसं? सर्वप्रथम पूजेच्या मांडणीसाठी सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर सूर्योदयाला जळ अर्घ्य द्यावं. मग नंतर हातामध्ये फुळं अक्षदा घेऊन या व्रताचा संकल्प करावा आणि आपल्या मनातील इच्छा प्रकट करावी की मी या सर्व कार्यासाठी हे व्रत करत आहे आणि ते सफळ होऊ द्या. अशा प्रकारे पूजेचा संकल्प केल्यानंतर पूजा मांडणीची जागा व्यवस्थित झाडून स्वच्छ करावी.
सर्वप्रथम भूमिपूजन करून घ्यावं. भूमीवर गंध, अक्षदा, फुलं अर्पण करून त्यावर पाट ठेवायचा आहे आणि त्या पाटावर लाल वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. त्यानंतर दीपपूजन करावं. दिव्याला फुलं अक्षदा वाहून दीपपूजन करावं, कारण कर्मसाक्षी दीप म्हणून हे दीपपूजन फार महत्त्वाचं आहे. घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये किंवा जिथे तुम्ही देवपूजा करताना त्या ठिकाणी मांडणी करावी. आता पूजा कशी करावी ते आपण पाहूया. सर्वप्रथम भगवान श्री गणेशाला म्हणजे भगवान श्री गणेश मूर्तीला गंगाजळ अर्पण करून पंचामृतानं स्नान घालून तांदळावर ठेवावं. नंतर माता लक्ष्मीची मूर्ती असेल ना तर स्नान घालावं. मग फोटो असेल तर फोटोवर पंचामृत शिंपडावं. हळदी कुंकू, अक्षदा, फुले लक्ष्मीला लाल फुले अर्पण करावी. नंतर नैवेद्यासाठी गणपती बाप्पांना गूळ, खोबरं आणि लक्ष्मीला पाच फळे ठेवावीत. मनोभावे देवीची प्रार्थना करत आपली इच्छा सफल होण्याची विनंती करावी. नंतर माता लक्ष्मीला प्रिय असलेलं कमळ आहे ना ते तांदळानं काढून घ्यायचं आहे. नंतर चांदीचा तांब्या किंवा मग पितळाचा कळश असेल तर तो स्थापन करावा. त्या कळशामध्ये थोडंसं गंगाजल टाकावं. गंगाजल नसेल तर साधं पानं टाकलं तरी चालेल. त्यानंतर कळशावर स्वस्तिक काढावा. नंतर पाच आंब्याची पानं आहेत ना ती ठेवावी किंवा मग नागवेलीची पाने ठेवावी. पाच प्रकारच्या फळांची आणि फुलांची पाने त्यामध्ये ठेवावी किंवा मग साईडला ठेवली तरी चालतील. नंतर पाणी घालून झाल्यावर जर घरात असतील तर कळशामध्ये दुर्वा टाकाव्या, तुळशीपत्र टाकावं. त्यानंतर सुपारी आणि एक शिक्का टाकावा. नंतर नारळाची स्नाप स्थापना करायची आहे. नंतर घंटी पूजन करायचं आहे आणि घंटीला फुलं अक्षदा वाहून तिचं पूजन करावं. नारळाची शेंडीवर असेल ना तर असा नारळ कलशावर ठेवलेला असावा. लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा यंत्र आपण पूजेसाठी वापरू शकतो. लक्ष्मी मातेचा फोटो ठेवण्याआधी त्या खाली देखील थोडेसे तांदूळ ठेवावेत. मग तांदूळ तो फोटो किंवा मग मूर्ती असेल तर ती मूर्ती ठेवावी आणि श्री गणेशाची स्थापना करण्यासाठी या नागवेलीच्या पानावर सुपारी ठेवावी. नागवेलीचं पान नसेल ना तर मग थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवली तरी चालेल. अशी झाली ना तर आपली पूजा मांडणी पाटासमोर रांगोळी काढावी.
किंवा मग फुलांची आरस घालून थोडीशी सजावट करावी. नंतर श्री महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी. आता ही उर्वरित माहिती आपण ऐकली ना, तर ज्यांना हे व्रत उपवास करायचा असेल ना त्यांनी हे निरंतर पाळायचं आहे. जशाच्या तसं जर केलं ना तर या व्रताचा नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. पण हे व्रत जेव्हा जेव्हा आपण करतो ना तेव्हा हा फायदा कुणाला होत असतो बरं? जो कर्मामध्ये आहे, जो उपासनेमध्ये आहे, जो श्रवणामध्ये आहे, निरंतर त्याच्या आयुष्यामध्ये चांगली कर्म घडत आहेत, त्याला जरूर या व्रतांचा फायदा होतो. आता फायदा कुणाला होणार नाही ते सुद्धा आपण पाहूया. म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे जो आंघोळ न करता पूजेच्या साहित्याला देखील हात लावू नका. म्हणजे म्हणजे बुधवारी सूर्यास्तापासून ते शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण तसेच मांसाहार हे मादक पदार्थ अजिबात खाऊ नका. या व्रताच्या दिवशी चुकूनही घाणेरडे किंवा मग मळकट कपडे घालून पूजेला बसू नका. कपडे स्वच्छ आणि धुतलेले असावेत. एखाद्या गुरुवारी आपल्याला काही कारणानं या गुरुवारची पूजा करणं जमणार नसेल, सुतक असेल किंवा मग मासिक धर्म आला असेल, तर या कारणामुळं जर आपण पूजा मांडू शकलो नाही तर त्या दिवशी फक्त उपवास केला तरी चालेल. आणि जर मासिक धर्म आला असेल तर घरामधील इतर व्यक्तीकडून तुम्ही ती पूजाविधी करू शकता. तुम्ही लांबूनच नमस्कार करावा आणि पूजेच्या ठिकाणी जाऊ नका किंवा आपली सावळी देखील तिथे पडू देऊ नका. याची काळजी आहे ना ती प्रत्येकानं घ्यायची आहे. काही ठिकाणी वर्षभर व्रतांचं पालन सुद्धा करतात, पण तुम्ही देखील वर्षभर व्रतांचं पालन करू शकता. म्हणजे माता लक्ष्मीचा हा आशीर्वाद आहे ना सदैव तुमच्या पाठीशी राहतो. आता मार्गशीर्ष महिन्यातील या गुरुवाराची व्रत आहे ना हे कोणीही करू शकता. म्हणजे हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत आहे, ज्यांना वर्षभर करायचं असेल ना त्यांनी वर्षभर देखील करावं. म्हणजे विवाहित स्त्रिया हे सर्वजण आहे ना या व्रताचं पालन करू शकता. हे व्रत दिवसभर उपवास करून केलं पाहिजे, म्हणजे मध्येच उपवास सोडून देऊ नये. संध्याकाळी आरती करूनच उपवास सोडावा. म्हणजे या व्रतामध्ये आहे ना तुम्ही उपवासाला लागणारे पदार्थ जसे की खिचडी, भगर, दूध यासारखे पदार्थ खाऊन आहे ना हा उपवास तुम्ही करू शकता. किंवा मग केळी किंवा दूध, फळे हे सुद्धा उपवासाला चालतं. म्हणजे संध्याकाळी लक्ष्मीची पूजा करून या पूजेमध्ये लक्ष्मीची ही व्रतकथा आवर्जून वाचावी, म्हणजे त्या सर्व उपवासाचं फळ आपल्याला मिळत असतं. आता बघा, हे या स्त्रियांसाठी आहे. काही स्त्रिया एवढ्या हट्टी असतात ना की स्वतः आजारी असून सुद्धा हे निरंकार उपवास करतात. पण भगवंताने आपल्याला हे सांगितलेलं आहे का, निरंकार उपवास पेळत नसेल ना तर शक्यतो तो करूच नये. म्हणजे या व्रताच्या दिवशी उपवास करावा, म्हणजे रात्री भोजन केलं तरी चालेल. आणि या पद्मपुरामध्ये, या हे जे पद्मपुराण आहे ना, या पद्मपुराणामध्ये उल्लेख आलेला आहे की हा हे व्रत आहे ना, हे संसारी माणसासाठी आहे आणि हे त्यांनाच करावं. त्यामुळं पती पत्नी दोघांनी मिळून हे व्रत करू शकता. आता पती पत्नीने ही एक गोष्ट लक्षात घ्या की जेव्हा margshirsh guruvar असेल ना त्यावेळी पती पत्नीमध्ये येणारा संबंध टाळायला हवा. म्हणजे त्या दिवशी तुम्ही एकत्र राहू नये. म्हणजे आता तुम्हाला समजलं असेल की नक्की मला काय म्हणायचं आहे. म्हणून या गोष्टी आहेत ना त्या आपण आवर्जून पाळायला हव्या, कारण हे भगवंताचं कार्य आहे ना, आणि भगवंताच्या कार्यामध्ये आपण शुद्ध असायला हवं. जेव्हा शुद्धता निर्माण होते ना तेव्हा संसारिक जीवन सुद्धा सुंदरता येते. या सुंदरतेमध्ये भगवंताची सेवा आपल्याला करायची आहे ना, म्हणून प्रत्येकानं हे व्रत व्यवस्थित करायचं आहे. आता पुढचा प्रश्न राहिला की या लक्ष्मी मातेच्या व्रतावर आपण विश्वास ठेवावा की नाही. ज्याच्या त्याच्या श्रद्धेनुसार प्रत्येकजण हे व्रत करत असतो ना, म्हणजे कसाही करून आपण भगवंतापाशी पोचावं हा एकच उद्देश असावा. मग तुम्ही काय करता ना ते महत्त्वाचं राहत नाही. जेणेकरून कुठूनही तुम्ही भगवंताच्या नामामध्ये राहा, भगवंताच्या नामस्मरणामध्ये राहा. हाच भक्तीचा खरा गुण आहे ना. आणि हे हेच आपल्याला भगवंत शिकवतो की जेणेकरून भगवंताच्या नामस्मरणामध्ये मनुष्यानं राहणं आपल्या जीवनामध्ये आनंदच निर्माण करतो ना. त्यासाठीच आपलं जीवन आहे. हे भगवंतानं आपल्याला जन्माला घातलं, हे जन्माला घालायचं कारण काय आहे बरं, की जेणेकरून आपल्या जीवनामध्ये झालेली पापकर्म असतील ती या जन्मामध्ये आपण फेडून टाकावीत, आपण या जन्मामध्ये पुण्यकर्म करावेत, हाच आहे ना. पण मनुष्य मात्र ते विसरलेला आहे आणि वेगळ्या कुकर्मांमागे लागलेला आहे. म्हणून हे व्रत ज्यांनी ज्यांनी करावं ना त्यांनी कर्माने सुद्धा व्यवस्थित राहावं, भक्तीनं मनानं सर्वस्व अर्पण भगवंताला करावं. स्वच्छ मनाने भक्ती करा. भगवंत कुठे बाहेर नाही, भगवंत आपल्या मनामध्येच आहे ना. जर दुसरा एखादा व्यक्ती दुसरी भक्ती करत असेल तर दुसऱ्याला नावं ठेवू नका, कारण भगवंत तुम्हाला सुद्धा कधी दिसलेला आहे का बरं? कधीतरी आपण एक बोट दुसऱ्याकडे दाखवतो ना, तर बाकी उरलेली बोटं आपल्याकडे असतात. म्हणून दुसरा कोणाला नावं ठेवत जाऊ नका, कोणत्या धर्माला नावं ठेवत जाऊ नका. आपण आपलं बघावं, आपण आपलं पाहावं, जेणेकरून आपल्या भक्तीमध्ये शुद्धता निर्माण होते. आपल्या या वाणीमुळं आहे ना दोन माणसं आपल्या जवळ यायला हवी, असं आपलं आचरण असावं. आपण इतरांवर टीका करत राहिलो ना तर मग आपल्या भक्तीचा फायदा काय बरं? समर्थांनी शिकवलेलं ज्ञान, समर्थांनी शिकवलेले हे समर्थ विचार, त्याचा फायदा आहे का बरं काही? अजिबात नाही ना. म्हणजे मनुष्यानं जर समर्थ विचार या जीवनामध्ये आणले ना तर मनुष्याला इतर कशाचीही गरज पडत नाही. कारण राम कृष्ण हरी हे विचार आहेत ना मनुष्याच्या जीवनामध्ये या पूर्ण विश्वामध्ये आनंद निर्माण करत असतात. आणि हीच भक्ती आहे ना, जिथे समर्थ विचार निर्माण होतील तिथे मनुष्याच्या जीवनामध्ये आनंदी आनंद होईल. आज आमच्या जीवनामध्ये सुद्धा झालेला आहे, उद्या तुमच्या जीवनामध्ये सुद्धा होईल. म्हणून भगवंतावर विश्वास श्रद्धा ठेवा, मनोभावे पूजा अर्चना करा. आपल्याला फक्त गुरुवारपुरतं उपवास करायचे नाही, गुरुवारपुरतं भगवंताशी लीन व्हायचं नाही, तर आपल्या जीवनामध्ये निरंतर भगवंत आपल्या जीवनामध्ये यावा, निरंतर आपल्या जीवनामध्ये उपासना व्हावी, रोज आपल्या जीवनामध्ये आनंद निर्माण व्हावा. म्हणून रोज उपासना करा. फक्त या मार्गशीर्ष गुरुवारांपुरतं आपली भक्ती मर्यादित नाही, आपल्या जीवनामध्ये निरंतर भक्ती घडावी हीच भगवंताचरणी प्रार्थना करून बघा तुमचं जीवन आनंदाने नाहून जाऊ, तुमच्या संसारामध्ये समाधान निर्माण हो, हीच भगवंताचरणी प्रार्थना. jay jay raghuvir samarth.